हाय, आमची सानवी आलेली आहे स्विमिंगला. तिला आजपासून आहे ना स्विमिंगचा क्लास लावलेला आहे, तर त्याच्यामुळे आता स्विमिंग पूलला आलेलो आहे आम्ही. आणि I hope so आता ती शिकेल चांगलं प्रॉपर स्विमिंग, कारण शाळेमध्ये दोन वर्ष तिला शिकत होती ती स्विमिंग, पण स्विमिंग काय शेवटपर्यंत तिला विदाऊट ट्यूब काय आलेलं नाहीये. मग आता I hope so की इकडं तरी शिकेल. एक महिन्याचा क्लास आहे, शिकशील ना बाळा? बघूयात आता काय प्रोग्रेस आहे. आज फर्स्ट डे आहे आणि आमच्या घराजवळ वॉकिंग डिस्टन्सवर स्विमिंग पूल आहे. यांच्या नशिबाने यांना मिळतंय. आमच्या लहानपणी आमची भरपूर इच्छा होती, पण तरी पण आम्हाला काही मिळालं नाही त्यावेळेला शिकायला. आणि आता आमच्या घराच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवर इथं स्विमिंग आहे. तर आता बघूयात सानवीचं कसं होतंय प्रोग्रेस स्विमिंगचा. All the best. काय वाजलं? काय अरे पडले, काय वाजलं?
हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप दिवसांनी पुन्हा पुन्हा स्वागत आहे. खूप दिवसांनी भेटतीये तुम्हाला आणि तेवढाच आनंद होत आहे. तर ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये हे हे जे बड्डे सेलिब्रेशन तुम्हाला दिसत आहे ते आहेत ना आमच्या इथे नवीन रेंटने राहिलेला राहायला आलेली फॅमिली आहे. आणि हे जे आहेत ना हे ॲक्च्युली गुरुजी आहेत आणि पुढच्या एका पूजेमध्ये ते तुम्हाला दिसतीलच. माझ्या घरात जी कलश पूजा केली होती आपण आपल्या घराची, तर त्याच्यामध्ये सुद्धा ते दिसतील तुम्हाला.
असं बघ, हा थांब, वर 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 थांब. हा मी फोटो दीदीला फोटो पाठवते. डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, पडशील पुढं. कर डान्स कर. तर दादा बघ कसं डान्स करतो, दादा बघ कसं डान्स करतो बघ. त्या दीदी बरोबर करतो तू डान्स.
अगस्त्य ना ॲक्च्युली खूप दिवसातनं बाहेर पडला होता आणि ह्या बड्डे पार्टीला मी आणि अगस्त्य आम्ही दोघेच होतो. त्याच्यामुळे ना जरा सुरुवातीला त्याचा मूड नव्हता, नंतर तो हळूहळू खुलला आणि एका गा एक गाणं त्याच्या एकदम ओळखीचं लागलं जे तो नेहमी टी व्हीवर बघत असतो. आणि इथे फक्त साऊंडवर लागल्यानंतर आहे ना पहिला तर तो शोधायलाच लागला की कुठून आवाज येतो आणि कुठं आहे टी व्ही, आणि त्याचे ते रिॲक्शन एवढे कॉमेडी होते ना की बस.
करा डान्स करा, अगं डान्स करा, डान्स करा. आ, वा वा, छान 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 छान.
छान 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 छान. हा, वा वा. डान्स करा, डान्स करा. कुठून आवाज येतोय? कुठून आवाज येतोय?
आणि ना काही काही जण खरं सांगते तुम्हाला इतके युनिक आयडिया ठरवतात ना रिटर्न गिफ्ट द्यायला. आणि ही जी तुळस दिसत आहे ना, हे त्या गुरुजींनीच बड्डेला ॲज अ रिटर्न गिफ्ट दिली होती. ही आयडिया ना मला खूप आवडली. म्हणजे झाडं वगैरे रिटर्न गिफ्ट देतात हे मी ऐकलं होतं, पण तुळस जी दिली ना ते ते बघून मला खूप छान वाटलं. आणि एक कसं योगायोग आहे बघा, कारण माझी जी झाडं आहेत ना सगळी ही बांधकामामुळे इतकी खराब आहे ना, पुढे जाऊन मी तुम्हाला माझ्या झाडांची अवस्था दाखवेलच. आणि त्याच्यामध्ये ना माझी तुळस जी आहे ती पूर्णपणे जळालेली आहे. जे तुळशीचं माझं मी जे वृंदावन घेतलं होतं ना ते पण पूर्ण खराब झालेलं आहे, वरनं त्याच्यावर सिमेंट वगैरे उडलं. तरी ना मी झाडांना खूप वाचवण्याचा प्रयत्न केला, पण काहीच ऑप्शन नव्हतं. चारी बाजूने बांधकाम चालू असल्यामुळे ना त्या झाडं माझी जी खराब व्हायची होती ना ती झालीच. पण शेवटी मला ना तुळशीचं रोप मिळालं. मी म्हटलं होतं की आता पावसाळा चालू झाल्यानंतर सगळी झाडं पुन्हा एकदा आणायची, छान अशी लावायची. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला झाडांची तशी खूप आवड आहे. गार्डनिंगला मला तसं खूप कमी वेळ मिळतो. गार्डनिंग ही माझी हॉबी जरी असली तरी आपल्याला थोडासा नाही का वेळेचा अभाव असल्यामुळं जेवढी थोडीफार काही झाडं आहेत ना तेवढ्यामध्ये मी माझी हौस भागवून घेत होते. माझ्या दारासमोर आहे ना खूप मस्त अशा कुंड्यांमध्ये सुंदर सुंदर झाडं मी लावली होती आणि बांधकामामुळे आता ही सगळी झाडं माझी खराब झालेली आहे. तर असो मला तुळशीचं रोप अनेशा मिळालं आणि चांगल्या व्यक्तीच्या हातून म्हणजे प्रत्यक्षात गुरुजींच्या हातूनच हे मला तुळशीचं रोप मिळालं, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि तुळशीचं रोप जे आहे ना मी हे परत जे माझं जे तुळशी वृंदावन होतं मी जुनं पहिलं घेतलेलं ना त्याच्यामध्येच मी इथं लावून टाकलेलं आहे. आता बघूयात कशी तुळस येते येते. आणि हे बघू शकता तुम्ही आता ऑलमोस्ट बांधकाम झालेलं आहे. ही माझ्या बॅक साईडचं जे माझं दार आहे ना घराचं त्याच्यातली ही त्याच्या इथे ही पार्किंग आहे बघा. आणि मागे सुद्धा वन आर के वन आर के आहे. बांधकामाचं थोडंसं साहित्य अजून पडलेलं आहे, आता ते सगळं क्लिनिंग वगैरे चालू आहे. आणि ही बघा माझ्या झाडांची अवस्था, सगळी जी झाडं आहे मनी प्लांट म्हणा किंवा ॲलोवेरा खूप खूप खराब होऊन गेलेले आहे. वडाचं पण झाड एक होतं माझ्याकडे, ते पण खूप खराब झालेलं आहे, पानं वगैरे. आणि हे एक झाड आहे बघा, हे चाफ्याचं आहे. माझ्या मिस्टरांनी कुठून फक्त आहे ना फांद्या ह्याच्या उचलून आणल्या होत्या आणि छोट्याशा कुंडीमध्ये लावल्या होत्या. पण बघू शकता तुम्ही किती छान असं जीव धरलेला आहे या झाडाने. आणि ना चाफ्याचं झाड मला पहिल्यापासून खूप आवडतं. माझ्या पहिल्याच्या ऑफिसमध्ये ना मस्त असं सेंटरला दोन छान अशी चाफ्याची झाडं होती, व्हाईट आणि येल्लो असं मिक्स थोडंसं, आणि याचा वास पण खूप सुंदर येतो या फुलांचा. आणि हे ना बघा, ह्यांनी एवढीशा कुंडीमध्ये ना ह्यांनी ह्या झाडांनी जीव धरला आणि मस्त अशी त्याला पानं फुलं फुटलेली आहेत. पण आता हे झाड आहे ना तसं बघायला गेलं तर बऱ्यापैकी मोठं होतं. तर आता इतकं सुंदर असं ते वाढलेलं आहे, फुलं पानं आलेली आहेत, भरलेलं आहे. तर असं वाटतं ना की नाही का टाकून वगैरे द्यायला नको, आणि कुठे लावावं असं पण प्रश्न आहे, कारण आपल्याकडे तेवढी झाडासाठी वगैरे काही जागा नाही आहे. तर आता सध्या मिस्टरांनी एका मोठ्या कुंडीमध्ये त्याला लावलेलं आहे. बघूयात आता ते किती वाढतं ते, पण मला तर ते झाड खूप आवडतं चाफ्याचं झाड, आणि त्या फुलांचा कलर पण खूपच सुंदर आहे. आणि घर बघू शकता तुम्ही, आता पेंटिंग वगैरे झालेलं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी जेव्हा आपल्या बिल्डिंगचं फोटो आणि हे शेअर केलं होतं तेव्हा काम थोडंसं कलरचं वगैरे चालू होतं. आणि आता बघू शकता कलरचं काम वगैरे पूर्ण झालेलं आहे. आणि ऑलमोस्ट आता हा जो समोरचा तुम्हाला शिडी आणि बाकीचा जो पसारा दिसतो ना तो सुद्धा बऱ्यापैकी उचलला गेलेला आहे आणि सगळं एकदम ओके काम झालेलं आहे. आणि त्याच्याचमुळे आता आपले जे रूम आहेत ना ते रेंट आउट व्हायला रेडी आहे. आणि त्याच्यापूर्वी आपण ना छोटंसं घरातल्या घरात कलशपूजन करून घेतलेलं आहे. ही आहे ना माझ्या लग्नातली हळदीची साडी आहे, खूप रेअरली नेसली जाते, पण आता मी ब्लाऊज वगैरे याच्यावर शिवून घेतलेला आहे मस्तपैकी मॅचिंग. आणि साडीमध्ये जी माझी तब्येत पोट दिसत आहे ना हे इग्नोर करा, कारण आहे ना सध्या माझ्याकडे काहीच पर्याय नाही आहे. व्यायाम वगैरे पूर्णतः टोटली बंद आहे, जो मला लवकरच चालू करायचा आहे आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला ना नक्की शेअर करेल काही व्हिडिओमध्ये येणाऱ्या पुढच्या.
उघडत आहे, हळूहळू तोड. तीन वाट्या रवा, तीन वाट्या साखर ना, आणि तूप किती?
एक वा एक वाटी.
बाबू तसं नको तोंडाला काही करू, तोंडात जाईल ते झाकण. अगं झाकून काढले ह्यानी सानवी, तोंडात जाईल ना बाबू, शिशी ते तोंडात नको घालू. झोप आली का तुला? करायची का गाई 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 करायची का बाबू? खूप झालं जास्त, सोड सोड, नको नको राहू दे राहू दे.
हा, हे करू होईल काय
सगळं नळ मम्मी नळ
दाटी नाही ना, दाटी दोन कशी आणि असलं ना असतो.
हाय अगस्त्य, हाय. आमचा अगस्त्य बघा रेडी झालाय, किती छान. झोप यायला लागली त्याला.
आणि मी पण साडी घातली छान छान. तन्वी हाय. वा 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 वा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा. आहा, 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 वा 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 वा.
तर तसं बघायला गेलं तर हे जे काही घरं किंवा फ्लॅट्स आम्ही काढलेले आहेत ते रेंट आउट करण्यासाठी काढलेले आहे. त्याच्यामुळे तशी ॲज सच पूजा वगैरे करणं, वास्तुशांती करणं एवढं काही महत्त्वाचं नव्हतं. पण तरी पण म्हटलं की आपलीच वास्तू आहे, जाऊ दे, आपण घरातल्या घरात का होईना कलशपूजन गणेशपूजन करून घेऊयात आत्ता सध्या. आणि वास्तुशांती तर ऑलरेडी माझ्या स्वतःच्या घराची जी मी जिथे राहते तिथे ऑलरेडी झालेली होती पहिली. पण म्हटलं की चला परत एकदा पुन्हा आपल्याला द्यायचं आहे, रेंट आउट करायचं आहे, तर पुन्हा एकदा आपण कलशपूजन वगैरे छान असं करून घेऊयात. घरातल्या घरातच करायचं होतं, त्याच्यामुळे मीच बसणार होते पूजेला. आणि पूजा अर्चा देवधर्म या गोष्टींमध्ये ना माझा जास्त विश्वास आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं की असा माझा विचार आहे की ज्याचा जास्त विश्वास आहे ना त्यांनीच ह्या गोष्टी कर केलेल्या बऱ्या, कारण विश्वासाच्या विरुद्ध ब बळजबरीने एखाद्याला बसवणं हे मला स्वतःला पटत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं की कलशपूजन मी माझ्याच हातून करणार आहे आणि त्याच्यामुळे ना कलशपूजन मग मी स्वतः बसले. आणि हे जे गुरुजी दिसत आहेत ना हे तेच आहेत ज्यांच्या मुलीच्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो. आणि आमच्या जी काही बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये एक फ्लॅट या गुरुजींनीच घेतलेला आहे. तर एक जो फ्लॅट होता ना बॅक साईडचा, त्या फ्लॅटमध्ये मी कलशपूजन केलं आणि तो जो कलश आहे सर्व बाकीच्या इतर फ्लॅटमध्ये फिरून त्याचं देखील शुद्धीकरण मी करून घेतलं.
नमः दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्मर्षी परमात्मा देवता देवी गायत्री तेषां प्राणायाम विनियोगः. श्वास घ्या, ताड बसा, श्वास घ्या आणि धरून ठेवा. ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम तयारी बरोबर शिवे मया सुशोमया. त्याच्यावरती हे ठेवा. आपल्या घरामध्ये पाणी असणं अत्यंत गरजेचं आहे. ठेवा. तया क्रिये सुनया सुशोमया. ओम गंधद्वारा दुरादर्शा ईश्वरी सर्वभूताना गंगेसारखं शुद्ध पाणी असलं पाहिजे. हा, म्हणून हे गंगा जल जे आहे त्याच्यात हा टाका त्याच्यामध्ये. हा टाका सगळं. ओम तामे उपवय श्रियम कांडात कांडात परोहंती पुरुष पुरुष परी वनसृष्ट कलशे वर्णावाहने विनियोग. हा त्याच्या गळ्याला आपण एक दोरा लावलाय, त्याला हात लावा. हा ओम तत्वायामी ब्रह्मणा वंदमान शास्त्रे यजमान. आणि हे बघा ऑप्शन आहे ना, या कलशाचा आणि त्या स्वामींचं करायचा. हा नारळाचा पकडा असं थोडंसं. हा बरोबर. हा असं. हा सर काढा फोटो वगैरे. हरी ओम लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः. हा येषां इंदिवरशामो कुठे होतो. एक मिनिट थांबा. जनार्दन हा हा ते पेढे होते ना इथं. विनायक.
<laughs> असा काही कार्यक्रम घरात ठेवायचं म्हटलं ना, तो छोटा जरी असला ना तरी हे बारक्या बाळाचं एवढं टेन्शन येतं ना, त्याला कोण सांभाळणार, कारण इतका उपद्व्याप आहे ना, इकडं तिकडं पळणार हे करणार. आणि त्यात मला स्वतःला पूजेला बसायचं असल्यामुळे ना मला थोडंसं काळजीच होती की आता मी त्याच्याकडं बघू, त्याच्या खाण्यापिण्याकडं बघू की हा पू ही पूजा कधी उरकतीये, ह्या सगळ्या गोष्टींचं मला खूप टेन्शन होतं. पण देवाला म्हणतात ना काळजी असते आपल्या प्रत्येक गोष्टीची, तसं ही पूजा ना खूप छान अशी पद्धतीने पार पडली. थोडंसं मला त्रास झाला सगळ्या पूजेची अरेंजमेंट करायचं, बाळाला सगळं आवरावरी करून तो एका बाजूला झोपल्यावर मग पूजा वगैरे सगळं चालू करायची. पण नेमकं ना पूजा पूजेच्या वेळेलाच तो उठून बसला, एका बाजूला खेळत होता तो, काही जास्त त्रास वगैरे दिला नाही. आणि छान असं आमची छोटीशी घरातल्या घरात का होईना पण जे कलशपूजन करायला गरजेचं होतं ते मी इथं करून घेतलेलं आहे. आणि आता मैत्रिणींना उन्हाळा आलेला आहे, मुलांना खरंच खूप जपायला पाहिजे आपल्याला. आणि इथे बघू शकता अगस्त्य आहे ना, बळजबरीने मी त्याला कलिंगडाचा ज्यूस काढून दिलेला आहे, कारण त्याला ना फ्रूट सो फ्रूट बघितले बघितले इतका पळतो ना, कुठलेही फ्रूट असू दे एकही खायला मागत नाही. तर त्याच्यामुळे त्याला मी असं फसवून फसवून आहे ना असा ज्यूस काढला होता आणि त्याला मी तो पाजला. ज्यूससुद्धा तो लगेच ओळखतो. तर असा आमचा अगस्त्य आहे. तर असो चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.